नमस्कार. आज इथे लक्ष्मी निवास या झी मराठी अत्यंत लोकप्रिय मालिकेच्या सेटवर उत्साहाचं वातावरण आहे, कारण 100 भाग, यशस्वी 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत आणि एक तासाचे आणि त्याचं एक वेगळंच सेलिब्रेशन झी मराठीने इथे आयोजित केलं. आमच्याकडे काही रिक्षा बांधव, रिक्षा चालकांचं प्रतिनिधित्व करत इथे आमच्या बरोबर, आमच्यासाठी तर हा सणच आहे, 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत, तो साजरा करायला आलेले आहेत. तेव्हा झी मराठीचे खूप आभार, जे रिक्षा बांधव इथे आलेत, आमच्या बरोबर केक कटिंग केलेलं आहे, आमच्या बरोबर हा वातावरण साजरं करतायत, त्यांचे मनापासून आभार. आणि त्याही पेक्षा मोठे आभार म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षक, त्यांचे खूप खूप आभार की ते लक्ष्मी निवासला इतकं प्रेम देत आहेत. आता 100 भाग झालेले आहेत, लवकरच हजारही होतील. मनापासून आभार. आणि हो, पाहायला विसरायचं नाही, सोमवार ते रविवार 8 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत दररोज फक्त झी मराठीवर आणि झी 5 वर.